नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणचे आपण कापूस बाजारभाव घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी आज चार जुलै दोन हजार चोवीस रोजी कापूस बाजारभाव बघा. मानवत येथे आजचे रेंटच कापूस सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल आणि थोडासा लो क्वालिटी कापूस सात हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटलच्या दराने गेलेला आहे. आणि तसेच बघा, सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पस्तीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल आणि तसेच सात हजार आठशे पस्तीस रुपये क्विंटल. बघा, तसेच आजचे मानवत येथील रेंटच कापूस सात हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा, तसेच आज मानवत येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल आणि थोडासा लो क्वालिटी कापूस सात हजार सातशे दहा रुपये क्विंटल.